नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नुकताच मान्सूनच्या झालेल्या आगमनाने सर्वीकडे न पडता काही भागात अतिशय जास्त पावसामुळे खूप नुकसान झालेले आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात खडकदेवडा परिसरात रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा जमीनदोस्त झाल्या असून शेतकऱ्यांनी केळीसाठी मोठी मेहनत घेऊन केळीबाग फुलवला होता, परंतु या आगमनी पावसाने शेतकऱ्याच्या तोंडी आलेला घास हिरावून घेतला आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सतत शेतकऱ्यांना बसत आहे. त्यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडला आहे. तरी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवडा खुर्द येथील प्रगतिशील शेतकरी शालिग्राम भास्करराव शेलार, दिगंबर शेलार, सुशांत संजय शेलार, गजानन तेली, गणेश तेली, साहेबराव पाटील, सुनील भास्करराव शेलार, सीताराम पाटील, विजय शेलार आदी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. शासनाने योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्या वर्गातून होत आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. खानदेश विभागीय संपादक अतिक खान रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.